त्यानंतर आता तुमची मिसेस सुद्धा नगरसेवक आहे, काय सांगाल या पूर परिस्थिती?
तर आमच्या नगरसेविकेने आताच पंधरा वीस दिवस झाल्या मिसेसनी ह्या गोष्टीवरती कंप्लेंट केलेली होती. तर ही जी काही बांधकाम नदीत झालेली आहे ती पूर्ण कुठल्याच परवानगी नाही, ना जल संवर्धनाची, ना कुठल्या परवानग्या घेतल्या किंवा भू- भू- पूर नियंत्रण कक्ष जो असतो त्याची कुठली परवानगी न घेता मुख्य अधिकारी यांनी साठे लोटे, तिथला नगरसेवक, तिथला ठेकेदार या सर्वांनी मिळून आणि हे बांधकाम केलं आणि एवढ्या कंप्लीट करून त्याच्यावरती कुठल्याही प्रकारची ऍक्शन घेतली नाही. त्याच्यामुळं या सर्व आज जो अं, दिसतोय पूरग्रस्त आणि बास आपला तुमची अं, कुठली ग- गुजराती बाग आणि गुजराती नगर हे दोन्ही पूर्णपणे एवढा नुकसान झालेलं आहे. आणि आज आम्ही जे इकडे बसलेलो आहे ते सर्व गुजराती अं, याच्यातले अं, बागेतले आणि याच्यातले रहिवासी, जोपर्यंत ही भिंत आणि नदीतलं अत- अतिक्रमण तोडत नाही आणि ज्या मुख्य अधिकाऱ्यांनी हे सर्व प्रकार केलेले आहेत त्यांना सस्पेंड करत नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही. आणि नुकसान भरपाई त्या मुख्य अधिकाऱ्यांनी द्यावी, कारण त्याला सांगून पण आतापर्यंत त्यांनी काहीच काय केलेलं नाहीये.
लोकांना राहायला घर नाही राहिलेले.
त्यांना आम्ही पासून जाऊन बाहेर काढलं. ते घाबरले होते लोक. जवळ सहा फूट सहा फूट
गाड्या पण दोन तीन गेल्या बोलते.
गाड्या सर्व गाड्यांचा तुटाडा झाला, म्हणजे गाडी चालूच नाही.
पाणी भरलं होतं.
काय उठणार कोण नाही इथून, उठणार नाही काय नाही. ते कोण मुख्य अधिकारी ज्यांनी ज्यांनी गोष्टी केल्यात ना, कलेक्टर आल्याशिवाय इथून एक उठणार नाही.